आणि आपण जातोय आता त्यांना घडविणारे त्यांचे पिताश्रींकडे आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सीतारामजी गावडे. गावडे साहेब, आज लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. वहिनी साहेब जरा जवळ आहे. लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. आपल्याकडे साधारण 65 ते 67% लोकसभेला मतदान झालं आहे. यंदा उत्साह जास्त आहे, कारण लोकसभेला जो उत्साह दिसला नाही तो आता विधानसभेला मात्र जाणवतोय. एकूणच टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे, काय सांगा?
खरं तर या ठिकाणी लढत ही रंगतदार आहे, कारण चारही उमेदवार हे तुल्यबळ उमेदवार आहेत. केसरकर गेली 15 वर्ष या भागाची सेवा करतायत. केसरकरांनी जी काय कामं केलेली आहेत ती जनतेसमोर आहेत आणि त्याच तुल्यबळवर राजन तेली यांनी महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. राजन तेलींनी सुद्धा या भागात विशेष गेली 10 वर्ष मेहनत घेतलेली आहे. त्यानंतर विशाल परब जे आहेत हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. ते युवा मोर्चाचे भाजपचे अध्यक्ष होते. त्यांनी सुद्धा या भागात एक वर्षात बऱ्यापैकी तयारी केलेली आहे.
बऱ्यापैकी
त्यानंतर अर्चना घारे परब जे आहेत त्यांनी खऱ्या अर्थाने एकमेव महिला आहेत आणि खऱ्या अर्थाने त्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी रुजवली आणि त्या तळागाळातील महिलांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचल्या.
एकमेव महिला.
त्याही या निवडणुकीत अपक्ष निवडणूक म्हणून रिंगणात आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने ही निवडणूक रंगतदार होणार.
काही
जय पराजय हा निवडणुकीत होत असतो, यात विजयी कोणारा पराजय कोणारा हा विषय नसून ही निवडणूक चौरंगी रंगतदार होणार एवढं मात्र निश्चित आहे.
एकूणच आपला अनुभव पाहता चारही उमेदवार तुल्यबळ जरी असले तरी सुद्धा खरी जी रंगत येणार आहे किंवा खरी जी लढत होणार आहे ती कोणत्या दोन उमेदवारांमध्ये तुम्हाला अपेक्षित वाटते?
सध्याची परिस्थिती अशी आहे की विशाल परब, राजन तेली हे पण बरोबरीने चालतात असं लोक बोलतायत. प्रत्यक्ष त्याचं मतदानात रूपांतर होणार की नाही हे मला माहिती नाही, कारण मॉब पब्लिसिटी असते, लोक भरपूर जमली म्हणून त्याचं मतदान रूपांतर होतं असं नाही. कारण राज ठाकरेच्या सभेला लाखो लोक असतात म्हणून त्याचं मतदान रूपांतर होतं तर नाही. पण यामध्ये या सिच्युएशनमध्ये काय घडू शकेल हे सांगणं आता तरी मुश्किल आहे.
नक्कीच हे होते सीताराम गावडे, ज्येष्ठ संपादक आणि आमचे गुरुवरी. आणि अर्थातच त्यांनी सांगितलं की काहीही होऊ शकतं, कारण आपण मतपेटीत कोणाचं रूपांतर मतात होतंय हे सांगणं कठीण आहे आणि हीच मोठी ताकद आहे लोकशाहीची. खऱ्या अर्थाने फार पूर्वी असं म्हटलं जातं गेलं की भारतामध्ये किंवा इतर देशांमध्ये किंवा कोणत्याही राष्ट्रामध्ये एखाद्या राष्ट्राचा पालनकर्ता जो आहे राजा, तो तर राणीच्या उदरात जन्माला येत होता, पण आता सामान्य गोरगरीब जनतेच्या मतपेटीतून तो व्यक्त होतोय आणि हीच खऱ्या अर्थाने ताकद 23 तारखेला आपल्याला पाहावयास मिळेल. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंतवाडी.